महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, समग्र शिक्षा, महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई यांनी काढलेलं पत्र आहे. तो दिनांक सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला म्हणजे काल निर्गमित झालेले परिपत्रक आहे. प्रति माननीय आयुक्त महानगरपालिका बृहन्मुंबई, दोन मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद, सर्व विभागीय शिक्षण उपसंचालक मुंबई विभाग मुंबई. त्याचा विषय असा बघा, सन दोन हजार पंचवीस सव्वीस युडायस प्लस प्रणालीमध्ये शाळा, विद्यार्थी व शिक्षकाची अंतिम माहितीचे प्रमाणपत्र आपल्या स्वाक्षरीने पाठवण्याबाबत, म्हणजे या साहेब लोकांना आपण पाहूया. उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने संदर्भीय पत्र पत्र क्रमांक एक व दोन नुसार केंद्र शासनाकडून जिल्ह्यातील सर्व माध्यम व सर्व व्यवस्थापनाच्या इयत्ता पूर्व प्राथमिक ते इयत्ता बारावी पर्यंत शिक्षण देणाऱ्या सर्व शाळांची सविस्तर माहिती शाळा स्तरावरून युडायस प्लस म्हणजे ही वेबसाईट आहे बघा प्रणालीमध्ये दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत अंतिम करण्यासाठी कळवण्यात आले होते. परंतु माहिती पूर्ण झालेली नसल्याने केंद्र शासनाकडून ते दिनांक तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. बघा, आपण जरी युडायस प्लस ओपन केलं तर त्या ठिकाणी दिसते बघा ती पट्टीमध्ये तीस नोव्हेंबर पर्यंत आपण तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आपण त्याच्यावर युडायस प्लस वर आपण काम करू शकतो. युडायस प्लस प्रणालीमधील माहिती केंद्र शासनाकडे सादर करताना पुढील बाबींची माहिती तपासून सादर करण्यात यावी. कोणकोणत्या बाबींची तपासून माहिती सादर करण्यात यावी तर या ठिकाणी दिलेले बघा, शाळामध्ये भौतिक सुविधांची, यामध्ये प्रामुख्याने शाळामध्ये इमारत, वर्गखोली, मुला मुलींकरता स्वच्छतागृह, पिण्याच्या पाण्याची सुविधा, किचन किचन शेड, रॅम्प, क्रीडांगण, संगणकीय साहित्य, प्रयोगशाळा, वस्तुनिष्ठ माहिती असल्याची खात्री करणे. केंद्र शासनाचे मार्गदर्शक सूचनानुसार विद्यार्थ्याचे आधार व्हॅलिडेशन, अपार I D पूर्ण झाली असल्याची खात्री करणे. म्हणजे बघा, आपण या युडायस प्लस वर तीस नोव्हेंबर पर्यंत हे सर्व काम करू शकतो. आधार व्हॅलिडेशन, अपार I D पूर्ण झाल्याची खात्री करणे. ड्रॉपबॉक्स मधील विद्यार्थी ज्या शाळेमध्ये प्रवेश घेतला असेल त्या शाळेच्या मुख्याध्यापकाला इम्पोर्ट करून घेण्यासाठी कळवण्यात यावे. विद्यार्थी अन्य ठिकाणी शिक्षण घेत असेल त्यासाठी म्हणजे I T I साठी प्रवेश घेतला असेल, ड्रॉपबॉक्स ड्रॉप आउट झाला असेल, याप्रमाणे अभिप्राय युडायस प्लस प्रणालीमध्ये नोंदवण्यात यावी. म्हणजे बघा, आपण तीस नोव्हेंबर पर्यंत, आजची अठ्ठावीस तारीख आहे, म्हणजे या दोन दिवसात आपण ड्रॉपबॉक्स देखील खाली करू शकतो. त्यामध्ये जे ड्रॉपबॉक्स आपण त्या ड्रॉप मेनूमधून जे काय पर्याय निवडून त्या ड्रॉपबॉक्स आपण खाली करू शकतो. जिल्ह्यामधील दुबार नोंदणी झालेली असल्यास अशा विद्यार्थ्यांची शोध घेऊन त्या विद्यार्थ्यांना इनॅक्टिव्ह करण्यासाठी कळवण्यात यावे. रिलीज रिक्वेस्ट, विद्यार्थ्यांनी राज्यातील दुसऱ्या जिल्ह्यातील शाळेत इतर राज्यामधील शाळेत प्रवेश घेत असल्यास त्या शाळेचे मुख्याध्यापक ऑनलाईन पद्धतीने युडायस प्लस प्रणालीतील संबंधित शाळेला रिक्वेस्ट पाठवित असतात. अशा विद्यार्थ्याची तात्काळ माहिती घेऊन रिक्वेस्ट अप्रूव्ह करणे.
केंद्र शासनाकडून इतर राज्यामध्ये प्रवेशित झालेले आहेत, परंतु अद्यापर्यंत रिक्वेस्ट अप्रूव्ह केलेले नसलेल्या विद्यार्थ्याची माहिती उपलब्ध करून दिलेली आहे. ती माहिती तपासणीसाठी सोबत उपलब्ध करून देण्यात आली आहे. तसेच सदरची माहिती जिल्हा व तालुका लॉगिनमध्ये केंद्र शासनाने उपलब्ध करून दिली आहे. युडायस प्लस प्रणालीमधील दिनांक सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजीच्या अहवालानुसार विद्यार्थ्याची माहिती अर्धवट भरली असल्याचे दिसून आले आहे. ब म्हणजे बघा, यांना जिल्हा स्तरावरून, राज्य स्तरावरून जी माहिती पाठवली गेली असेल ती विद्यार्थ्याची माहिती त्यांना अर्धवट पाठवलेली आहे. तरी तात्काळ माहिती पूर्ण भरण्यासाठी शाळेच्या मुख्याध्यापकांना कळवण्यात यावे. म्हणजे आपल्याला सर्व विद्यार्थ्याची व्यवस्थित माहिती पूर्ण भरलेली असलेली पाहिजे. युडायस प्लस प्रणालीमध्ये शिक्षकांची सविस्तर माहिती. बघा, आपण जो टीचर प्रोफाईल भरत असतो त्या टीचर प्रोफाईलमध्ये व्यावसायिक, शैक्षणिक, प्रशिक्षण, संवर्ग, संगणक ज्ञान इत्यादी अचूक असणे आवश्यक आहे. कारण सन दोन हजार पंचवीस वर्षापासून युडायस प्लस प्रणालीमध्ये सर्व माहिती शासकीय योजनांच्या अंमलबजावणीसाठी, बघा, युडायस प्लस मध्ये माहिती आपल्याला अचूक भरणे आवश्यक आहे, कारण त्यामधूनच ते शासकीय योजनांच्या अंमलबजावणीसाठी इतर शासकीय संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने जोडण्यात आली आहे. त्या अनुषंगाने युडायस प्लस प्रणालीमध्ये नोंदवण्यात आलेली माहिती अचूक तपासून सदर माहितीचे प्रमाणपत्र आपल्या स्वाक्षरीने दिनांक तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत अपलोड करण्यासाठी संबंधितांना आपल्या सर्व आदेशित करावे. या ठिकाणी साहेबांची सही आहे. बघा, आता आपल्याला म्हणजे युडायस प्लस वरील तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आपल्याला त्यामधील विद्यार्थ्याचे आधार व्हॅलिडेशन, अपार I D काढणे, जे का विद्यार्थी ड्रॉप बॉक्समधून आउट करणे, जे काही काम बाकी असेल या दोन दिवसात आपल्याला करणे बंधनकारक आहे आणि ते आपण पूर्ण करून घ्यावेत. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.